हॅलो फ्रेंड्स, Meenakshi रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आपल्याला. इथे मी ओवा घेतलेला आहे 1 चमचा. आता हे पण टाकायचं आहे आपल्याला. आता 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे. आता इथे कोथिंबीर टाकायचं आहे. कोथिंबीर एकदम बारीक चिरून टाकायचं आपल्याला. आता ह्याच्यात मीठ टाकायचं आहे. आता ह्याच्यात थोडंसं तेल टाकायचं आपल्याला. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्ट असं कणिक मळून घ्यायचं आहे. पाणी लागलं तसं टाकून आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे घट्ट असं. तेल आपण जसं लागेल तसं टाकायचं आहे आपल्याला. तेल टाकून थोडंसं असं छान असं कणिक मऊसर व्हायला पाहिजे, त्या पद्धतीने असं कणिक मळून घ्या. मुलांसाठी तर अगदीच एकदम टेस्टी बनल्या जातात. असं छान मऊ व्हायला पाहिजे पीठ. पद्धतीने मळून घ्या अशा प्रकारे. अशा प्रकारे एकदम मऊ व्हायला पाहिजे आणि हाताला चिटकायला नाही पाहिजे. हे बघा, असं हाताला नाही चिटकायला पाहिजे. अरे मळून घ्यायचं आहे आपल्याला कणिक. पातळ नाही करायचं आपल्याला आणि खूप घट्ट पण करायचं नाहीये. आता ह्याला आपण 10 मिनिटासाठी मुरायला ठेवूयात. आता इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आपण ह्याच्यात आता तेल टाकूयात. आता आपले 10 मिनिटं झालेले आहेत. कणिक छान असं भिजून झालेलं आहे, मुरून झालेलं आहे कणिक आपलं. आपल्याला असं मीडियम आकारामध्ये पोळी बनवून घ्यायची आहे. इथे चपातीसारखं तेल लावायचं आहे असं भरून आपल्याला छान. आता ह्याला फोल्ड करून आपण इकडे पण तेल लावून घेऊयात. आता ह्या पण बाजूला तेल लावायचं आहे आपल्याला आणि ह्याला असं फोल्ड करायचं आहे. आता ह्याची आपल्याला पोळी बनवून घ्यायचं आहे. तुम्ही टाकू शकता खाली असं पीठ टाकून तुम्ही चपाती बनवू शकता, पण जास्त पीठ का तर हे थोडंसं घट्टच आहे. असं मीडियम आकारात बनवून घ्यायचं आपल्याला. आता इथे तुम्ही बघू शकता अशी पोळी बनवून घेतलेली आहे मी. हे बघा, जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाहीये, मध्यम आकारात बनवून घ्यायचं आपल्याला. आता मी चाकूच्या मदतीने याचे कापण्या कापून घेणार आहे. बघा फ्रेंड्स, असं लांब आणि पातळ असं हे आकारामध्ये कापणे कापून घ्यायचेत आपल्याला. एकात दोन असं मधून भाग पाडते, मधून कट करते असं. आणि असं हे बघा, ह्या प्रकारे असे चाकूच्या मदतीने असं आपल्याला असे बारीक बारीक पातळ पातळ कापणं कापून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे सगळे कापणे मी असे कापून घेतलेले आहेत. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात एक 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 असं कापणे सोडूयात.
ते कापणे त्याच्यात बुडायला पाहिजे एवढं तेल टाका. आता इथे मी दुसरे राहिलेले कापण्या पण टाकलेले आहेत. आता हे मंद आचेवर तळायचे आहेत आपल्याला. हे बघा, इथे आपले सगळे कापणे तळून झालेले आहेत आणि अगदी एकदम असं कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, इथे बघू शकता तुम्ही, एकदम अगदी कुरकुरीत झालेले आहेत आणि जसे बाहेर विकत भेटतात ना कुरकुरे त्या प्रकारे झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता एका वाटीमध्ये किती कापणे झालेले आहेत. आपले इथे कापणे तयार आहेत.